महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री संजय तथा बाळा भेगडे, तसेच या मेळाव्यासाठी उपस्थित लोणावळा नगरपालिकेच्या लोकप्रिय माजी नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव, माजी उपनगराध्यक्ष सिद्धजी पुजारी, भाजप लोणावळा शहराचे अध्यक्ष अरुणजी लाड, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष विलासभाऊ बडेकर, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष कमलशीर मस्के, तसेच सर्व पदाधिकारी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत.
माजी नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव, माजी उपनगराध्यक्ष कुमशेठ पुजारी, राष्ट्रवादीचे लोणावळा शहराध्यक्ष विलासभाऊ बडेकर, आर पी आयचे लोणावळा शहरचे अध्यक्ष कमलशीलजी मस्के. त्यात तेरा तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या मतदानाच्या विषयी आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी आयोजित केलेला आहे. आपले प्रमुख पाहुणे आपल्याला याबद्दल अधिक मार्गदर्शन करतीलच.
एक आपली स्वतःची आगळी वेगळी ओळख निर्माण करून दिली. अशा लोणावळा शहरातील डॉक्टर, वकील आणि व्यापारी बांधवांच्या या मेळाव्याला उपस्थित जे सर्व लोणावळा शहरातील लोणावळा शहरातल्या सर्वांच्या बाबत खूप अभिमान आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून जे देश पातळीवर खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अभियान राबवलं, त्याच्यामध्ये आमच्या लोणावळा शहराने सलग त्या ठिकाणी पाच वर्ष या ठिकाणी क्रमांकामध्ये अग्रगण्य राहिलं. हे आपलं वैशिष्ट्य लोणावळा शहरामध्ये तुम्ही सगळ्यांनी करून दाखवलं. शेवटी आपल्या शहराची ओळख ही खूप महत्त्वाची असते. पर्यटक ज्यावेळेस देश आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरून येतो, स्वाभाविक त्याच्या अपेक्षा असतात की त्या शहरातली स्वच्छता कशी आहे, हॉटेल्स कसे आहेत, त्या ठिकाणचे छोटे मोठे व्यवसाय कशा पद्धतीने व्यवसाय करतात. आणि अशा पद्धतीने आपण करत असताना एक आपली ओळख निर्माण केली. आज खऱ्या अर्थाने देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. आपण सगळेजण जाणकार आहात की आंतरराष्ट्रीय पातळीवर कोरोनाच्या काळात ज्या वेळेस संपूर्ण जगामध्ये कोरोनाच्या संदर्भातला भयंकर प्रादुर्भाव निर्माण झाला त्यावेळेस जगातले अनेक देश अशा पद्धतीने भारताकडे बघत होते की आता भारताला नमवण्याची संधी आलेली आहे, भारताला आता आपल्या पुढे त्या ठिकाणी मान झुकावी लागेल. आणि तुमच्या आमच्या मनामध्ये जी भीती होती की एवढ्या मोठ्या लोकसंख्येचा देश, छोट्या वस्तीपासून तर मोठ्या घरापर्यंत राहणारा, नातलं मी तिथं उल्लेख केला, रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू होतं, आपण सगळेजण जवळून पाहत होतो, आपली मुलं तिकडे शिकायला गेली होती. आणि मी तिथं सांगितलं, कारण मला आपल्या दिलीप भाऊ गुप्तांच्या मला वाटतं घरातलीच भावाची मुलगी, ज्यावेळेस आम्ही भेटायला गेलो तर आमच्या अंगावर त्या ठिकाणी काटे आले. तिने सांगितलेला तो प्रसंग, त्यावेळेस युक्रेन रशिया युद्धामध्ये बंकरमध्ये आपल्या मुली त्या ठिकाणी थांबलेल्या होत्या, ज्या विद्यार्थिनी होत्या वेगवेगळ्या देशातल्या होत्या, भारत, पाकिस्तान, बांगलादेश इतर देशातल्या होत्या. पण आपल्या या मुलींनी त्या ठिकाणी एक कापड, त्याच्यावर तिरंगा काढला. तिच्याबरोबर शेवटी एक लक्षात घ्या, शाळेच्या किंवा कॉलेजच्या जीवनात जे मित्र असतात ते कधीच आपण कोण कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या पंथाचा, कुठल्या देशाचा हे आपण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कधीच ते आपण हे करत नाही. परंतु ती तिच्याबरोबर पाकिस्तानची मुलगी होती आणि त्यावेळेस आपल्या मुलीने तिरंगा झेंडाचा कापड बनवून ज्यावेळेस ती तिथून निघाली, तिला युक्रेन रशियाच्या कोणीच त्या ठिकाणी अडवलं नाही. तिच्याबरोबर ज्या इतर मुली होत्या त्या बी सीमेपर्यंत सुरक्षित आल्या आणि पाकिस्तानची मुलगी म्हणली की मोदीजींमुळं आम्ही या ठिकाणी सुरक्षित पोहोचलो, हे वैशिष्ट्य मोदीजींचं.
की सध्या देशामध्ये E D, C B I या विषयावरती फार मोठी चर्चा चालू आहे. वॉशिंग मशीनचा देखील त्यामध्ये उल्लेख केला जातो आणि हा सगळा विषय व्यापाऱ्यांशी निगडीत असल्याकारणानं त्या विषयावरती बोलावंसं असं मला वाटतं. आपण या देशातली आणीबाणी पाहिलेली आहे आणि ही आणीबाणी लादत असताना त्या आणीबाणीशी आपल्या मावळ तालुक्याचा आणि लोणावळ्याचा फार मोठा घनिष्ठ संबंध आहे. त्या काळामध्ये खरं तर आपल्याला शिवराम येवले हे नाव कोणाला आठवतंय का? हे जनसंघाचे कायम विधानसभेचे उमेदवार असायचे.
अनेक वेळा त्यांनी पराभव पत्करला, पण त्या काळातल्या काँग्रेसच्या सरकारनं त्यांना उचललं आणि जेलमध्ये टाकलं. म्हणजे ही जेलमध्ये टाकायची परंपरा आजची नाही आहे. ज्याच्या हाती ससा तो पारधी. तुम्हाला दुसरं नाव सांगेन की कृष्णराव भेगडे यांना तळेगाव सोडून लोणात यावं लागलं. त्यास कदाचित ईडी लोकप्रिय नव्हती. आणीबाणीचे खरेलाल, संजय गांधी, बन्सीलाल ही त्या काळातली मोठी घोषणा होती आणि तिला उत्तर म्हणून नंतर अंधेरे में एक प्रकाश, जयप्रकाश जयप्रकाश ह्या घोषणा सुरू झाल्या. तिसरं नाव मी तुम्हाला सांगेन की मोहनसेठ अगरवाल हे संघाचे त्या काळातले प्रभावशील नेते होते, परंतु त्यांना देखील काँग्रेसमध्ये येण्यासाठी आपल्या लोणावळा शहरातली इन्कम टॅक्सची पहिली धाड मगनलाल चिक्कीवरती पडली आणि मग पुढच्या काळामध्ये मोहनशेठला काँग्रेस विचाराच्या जवळ जावं लागलं. हे सांगण्याचं तात्पर्य आहे की आज विरोधी पक्ष जे आपल्या महायुतीच्या संदर्भामध्ये चर्चा करतात की उचलला की जेलमध्ये टाकला, उचलला की जेलमध्ये टाकला, हा जेलचा मार्ग खरा काँग्रेसने दाखवला. आता सत्ता आली तर तुम्हाला त्याची फळं भोगावीच लागणार. विचारवंतांनी या ईडीचा जो भाऊ आहे, मी खरं तर आज वेळ कमी असल्याकारणाने तुम्हाला मी त्या त्या संदर्भातली अनेक उदाहरणं देणार आहोत. चारशे वीस वरनं ते खाली आले आणि त्यामुळे तो त्यांच्या हातातला मार्ग गेला आणि म्हणून त्यांना आता त्यांच्या कर्तृत्वानं कर्मानं जेलमध्ये जावं लागलं.
हा देश इंडिया होता, दहा वर्षात ह्या देशाचा भारत झालाय. सर्वात मोठा बदल दोन हजार चौदा नंतर जर काही झालाय तर तो हा झालाय. आता हा बदल म्हणजे नेमका काय आहे, तर पहिले इंडिया जो होता, इंडियामध्ये एक गुलामीची मानसिकता होती आणि ते भारत झाल्यानंतर ती मानसिकता कुठेतरी दूर गेली आहे आणि आपलं जे जीवनात काय फरक पडला तर निश्चितपणे अच्छे दिन आलेले आहे. आता काही माझे व्यापारी उद्योजक म्हणतील जीएसटीचं झोंबडं लावलं ते काय, जीएसटी काय आहे? हा एक tax, one tax, one nation one tax ह्याकडे आपली वाटचाल चालू आहे. जेव्हा कोणतीही नवीन गोष्ट एखादी ज्यावेळेस इंट्रोड्यूस येते, ज्यावेळेस नवीन गोष्ट येते, थोडेसे सुरुवातीला त्रास हे होतात. जीएसटी ज्यावेळेस अंमलात आणलं गेलं त्याच्यानंतर जेवढ्या अमेंडमेंट झाल्या, म्हणजे जीएसटी मध्ये खरोखर एवढ्या घटना दुरुस्ती झाल्या का त्या कोणत्या एखाद्या टॅक्सच्या ह्याच्यात झाल्या नसतील. त्यामुळे सुरुवातीच्या काळात निश्चितपणे आपल्याला अडचण निर्माण झाली, पण आज जीएसटी एकत्रित झालेला आहे.
हे पैसे कुठं कामाला येत आहे? हे पैसे या देशाच्या विकासासाठी कामाला येत आहे. पहिल्यांदा व्यापारी उद्योजकांचा जर कोणी विचार केला असेल तर तो मोदी सरकार आहे. पहिल्यांदा एम एस एम ई हे एक स्वतंत्र मंत्रालय, इथं बसलेले बरेच व्यापारी उद्योजक हे एम एस एम ईमध्ये मोडतात. एम एस एम ईसाठी एक स्वतंत्र मंत्रालयाचं गठन हे आदरणीय मोदीजी आल्यानंतरच झालं. पहिल्यांदा व्यापाऱ्यांसाठी, छोटे व्यापारी त्यांच्यासाठी एक विशेष महामंडळ, भारत व्यापार महामंडळ याची निर्मिती सुद्धा दोन हजार अठरा साली पियुषजी गोयल यांच्या नेतृत्वामध्ये, म्हणजे मोदीजी यांच्या सरकारमध्येच झाली. ही अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर आलेली आहे आणि येत्या दोन वर्षात मोदीजींचं टार्गेट आहे ती तिसऱ्या क्रमांकावर भारताची अर्थव्यवस्था येईल. आज भारतची वाटचाल विश्वगुरु या दिशेने चाललेली आहे. तर त्यामुळे आपण मोदीजींचे हात बळकट करूया. येणाऱ्या तेरा तारखेला श्रीरंगाप्पा बारणे यांच्या नावासमोरील धनुष्यबाणचं बटन दाबून श्रीरंगाप्पा बारणेंना पुन्हा एकदा आपण या मावळमधनं लो लोकसभेमध्ये पाठवूया. एवढंच मी यावेळेस बोलतो. कारण
देखील काम होणं अत्यंत गरजेचं आहे आणि भांगरवाडीच्या पुलाचं देखील. भांगरवाडीच्या पुलाच्या बाबतीत उद्याच्या आचारसंहितेनंतर शंभर टक्के आम्ही एकत्रित बसून काय निर्णय घ्यायचा, कशा पद्धतीनं ज्यांची जमीन जाते त्यांना विश्वासात घेऊन काम करायचं, त्या बाबतीत देखील चर्चा करून मार्ग काढणं हे आमचं काम आहे. परंतु खंडाळ्यातलं देखील पुलाचं काम, त्याचबरोबर सिटीच्या लगत असलेल्या रोडचं काम करताना कुमार रिसॉर्टच्या मागच्या बाजूने एक देखील रोड आहे. ही सगळी कामं आपल्याला राज्य आणि केंद्र सरकारच्या निगडीत आहेत आणि आपल्याला ती करायची आहेत. म्हणून माझी विनंती आहे की आपण माझ्या लोणावळा खंडाळा शहरातील व्यापारी बांधव आज या मिटिंगच्या माध्यमातून एकत्रित येत असताना तळेगाव आणि लोणावळा या दोन शहरांची आम्ही स्पर्धा करतोय किंवा आम्ही पाहतोय की तळेगावला जास्त मताधिक्य मिळतं की लोणावळ्याला जास्त मताधिक्य मिळतंय. सुरेखा ताईंनी तर मागील अनेक वर्षापासून या शहराचं नेतृत्व केलं. रस्ते जर पाहिले तर आपण सगळे रस्ते सुसज्ज आहेत. काही अडचणी असतील तर त्या स्थानिक पातळीवरती सोडून पुढील काळामध्ये कसं काम करता येईल त्याचा प्रयत्न करूया. परंतु आपल्याला नगरपालिका आपल्या विचाराची, राज्य सरकार आपल्या विचाराचं, मग केंद्र सरकार देखील आपल्या विचाराचं होत असताना आपल्याला आपला प्रतिनिधी देखील त्याच विचाराचा पाठवणं ही गरज आहे.
आर पी टीच्या समोर आहे, एवढी जे दुकानं लागली आहेत, मोठे मोठे टेलर येऊन राहिले तिथं. खंडाळ्याच्या व्यापाऱ्यांनी काय करायचं? एवढे मोठे मोठे जे टेलर लागलेले आहेत चिक्कीच्या दुकानाची आणि एवढे एवढे जे उद्योगधंदे सगळे चाललेले आहेत, लोकांच्या धंद्यावर आता परिणाम किती होतोय याचा कोण विचार करायला मागतच नाही.
हा, त्याचा विचार करा ना. नुसते टेलरच्या टेलर येतात तर टेलरच्या टेलर लागतात आणि कुणाच्या त्या तरी पाठिंब्यामुळेच होतं ना.
एक, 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 एक मिनिट साहेब.
का मतदान करायचं मी सांगतो, कारण का आमच्या ते पोटावर अक्षरशः लात मारती, पाठीवर मारलेली लात आम्ही सहन करू शकतो, पण पोटावर मारली लात कोण सहन करणार?
किती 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 ट्रेलर आहेत तिथं असे?
अप-, एकदा फक्त निरीक्षण करून बघा, कमीत कमी पंधरा ते वीस टेलर लागले तर पाच टोल नाक्यापासून तर इथपर्यंत.
पण ते हायवे रोडला लावलेत ते म्हणतात तुम्ही सगळे कोणाचे? तर त्यांना आपल्याला समंजसपणाने मार्ग काढावा लागेल. आणि जर बाहेरचे कोणी असतील तर त्या बाबतीत तुम्ही आमच्याशी तक्रार केली, त्याच्यात आम्ही कठोर काय कारवाई करता येईल ते आम्ही शंभर टक्के करून देऊ. बाहेरचे असतील तर शंभर टक्के बाहेर काढू, पण जर स्थानिक लोणावळा खंडाळ्यातले मग लोक आपलीच लोक असतील, व्यापारी असतील, कोणी घर काम करणारे असतील, तर मी तुम्हाला कमिटमेंट दिली ना आता, जर स्थानिक असतील तर ते आपले, आपल्याला आपल्या लोकांना सांभाळून घ्यावं लागेल.
आम्ही पण सहकार्य करायला तयार आहे.
मग बाहेरचा येऊन जर इथं कोणी काय करत असेल तर मी त्याला बाहेर काढायला मी जबाबदार आहे.
प दहा पंधरा वर्ष झाले बोटिंगचं काम चालू आहे, बोटिंग चालू होती आहे, बंद होती आहे. खंडाळ्यामध्ये आता व्यवसाय करण्यासाठी काही राहिलेलं नाही.
मी म्हणतोय की बाबा पाणी फिल्टर कसं येईल, पण मी पुढं जाऊन सांगतो, ते बोटिंग चालवायला जर कोणी आपल्याकडे एजन्सी मिळाली तर मी सगळी बोटिंग त्यांना देऊन टाकतो.
साहेब, तसं काहीतरी करा, कारण
आपल्या जर ऐका ना, ते जर समजा अशी प्रक्रियेमध्ये त्यांना यावं, त्याला आपण ते सपोर्ट करून करून टाकू.
खंडाळ्याचं नाव लौकिक होतं ते संपत चाललंय, कारण की पर्यटनाची काही व्यवस्थाच नाही. दुसरं तिथं
मला तेरा मला त्या शाळेच्या बाबतीत तेरा तारखेनंतर एकदा परत भेटचाल का हो? आपण ही आचारसंहिता बघून शिथिल होत्या, माझ्या डोक्यात ते राहिलेले अजून, ते मी शंभर टक्के तुम्हाला ते माची गार्डनच्या स्पॉटचं आणि नगरपालिकेची खाली जी जागा आहे त्या मोठं जंक्शन करून फूड मॉल अमुक हे ते बाकीचे ॲक्टिव्हिटी करायचं पॉईंट करून वरती रोपवेचा स्पॉट अशा पद्धतीचे एक पण एजन्सी नेमतोय.
हो हो आजी गार्डन.
पण त्याच्यात फॉरेस्टची जागा जी आहे ती फॉरेस्टची जागा नगरपालिकेला हँडओव्हर करायचं काम करून पुढची प्रक्रिया करायची. आम्ही मागच्या तीन महिन्यापूर्वी नगरपालिकेत बैठक घेतली, त्यावेळेला सांगितलं की याला राज्याच्या आणि केंद्राच्या किंवा देशातल्या वेगवेगळ्या एजन्सी किंवा कंपनी यांनी एकत्रितपणाने येऊन आम्हाला त्याच्यात गाईडलाईन्स कराव्या. थोडा त्याला वेळ द्या भाऊ, पण तो आपण एक सुंदर प्रोजेक्ट करू किंवा सुंदर त्याला एक आपण त्याला.
अनेक वर्षापासून ते काम थांबलेलं आहे. दहा महिन्यापूर्वी लोटांगण आंदोलन हे जाहीर केलं, त्यानंतर कोर कमिटी नगरपालिका यांनी एकतीस मार्चला हा ओव्हरब्रिज चालू करू असं सांगितलं की रेल्वे ब्रिजला रेल्वे लाईनला लागून एक पोल आहे, तो पोल बिल्डिंगच्या आडवा येतो हे आपल्यालाही माहिती आहे. आपण म्हणता की बाबा हे लवकर प्रश्न मिटेल, पण माझं म्हणणं हे आहे की मागची कौन्सिल वीस वर्षापूर्वी रेल्वे बोर्डातून मी फाईल मंजूर करून आणली होती, काही कारणाने ते पुढं चाललं नाही. आज साडेसात दहा वर्ष झाले गांभीर्याने कोणी घेत नाही.
काय तुम्हाला तुम्हाला सांगतो,
किती आमदार आले, किती खासदार आले, पण तो ओव्हर ब्रिज काय चालू होत नाही.
तुम्हाला तिथलं काम जे आहे भूसंपादन, जागा भूसंपादनची प्रक्रिया पूर्ण करणं आणि तिथलं काम करणं, पण रेल्वेच्या हद्दीतलं जेवढं काम आहे तिथलं काम सुरू आहे. मी तुम्हाला एकदम स्पष्टपणानं सांगतो, थोडे दिवस सांभाळून घ्या, मी त्या भंगारवाडीचा भंगार पूल तुम्हाला चांगला करून दाखवतो.
अहो अण्णा, नाही नाही, मी हे म्हणतो की कोणचंही ह्या पुढं भूमिपूजन
मलाच कंटाळा आला त्याचा. भंगा भांगरवाडीचा भंगार पूल तो मी चांगला करून देतो.
नाही नाही, हे बघा.
मी मागच्या वेळेस पण सांगितलं.
फुटतच नव्हता आमदार साहेब, पण तो नारा फोडला आणि कामाला तरी सुरुवात झाली, नाही तर काहीच नव्हतं ते होत. परंतु कमीत कमी कामाला सुरुवात झाली. अडथळे काम चालू करताना अडथळे येतात आणि ते अडथळे दूर करण्याचं काम आम्ही लवकरच करू. मला वाटतं नवीन वर्षामध्ये पुढच्या तो पूल झालेला असेल, एवढी मी तुम्हाला खात्री देते. आणि ही बघा, ही आपली छोटी कामं आहेत, ही आपले आमदार सक्षम आहेत, नंतर आम्ही पण इथं सक्षम आहे, त्याच्यामुळे आपण ती कामं करणार आहे. परंतु उद्याचं येणारं जे निवडणूक आहे, ही मी रोज सांगते ओरडून, ही गल्लीबोळातली नाही आहे, सरपंचाची नाही आहे, ग्रामपंचायतची नाही आहे, नगरसेवकांची नाही आहे, तर देशाला नेता निवडायची निवडणूक आहे. देशाला आपल्याला सक्षम नेता निवडायचा आहे, त्यासाठी आपल्याला येत्या तेरा तारखेला मतदान करायचं आहे. कारण गल्लीबोळातले रस्ते आम्ही आहोत, आमदार साहेब निधी आणणारच आहे, तर रस्ते होणारच आहे, त्याच्यामुळे ते नाही. परंतु आपल्याला देशाला जर सक्षम नेतृत्व कोण असेल तर ते म्हणजे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी. म्हणून येत्या तेरा तारखेला आपण सगळ्यांनी येणाऱ्या गिरायकाला पण सांगायचं आहे की बाबा धनुष्यबाणाचं बटन दाबून दोन नंबरचं आप्पा बारणे यांनाच मतदान करा, एवढंच तुम्हाला आग्रहाची सगळ्यांना विनंती करते. आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके, तसेच ऐन प्रकोष्ठचे आपले भंडारीजी या ठिकाणी, तसेच वाघमारे साहेब, विलासभाऊ बडेकर, तर आमचे अध्यक्ष उपनगराध्यक्ष श्रीधरजी पुजारी, त्याचप्रमाणे संजयजी भोईर या ठिकाणी सर्व मान्यवरांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन. आता बघा, तळेगाव आणि लोणावळ्यामध्ये कॉम्पिटिशन लावले आमदारांनी.